नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन वाळू माफियांना खावी लागली भंडारा जेलची हवा. महसूल पथकाने जप्त केलेले ट्रॅक्टर नेले बळजबरीने पळवून, 8 मार्चपर्यंत दोघांना न्यायालयीन कोठडी. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील एक वाळू माफिया व त्याचे वाहन चालक अशा दोन लोकांना चक्क भंडारा जेलची हवा खावी लागली आहे. मंडळी, सडक अर्जुनी तालुक्यातील संपूर्ण वाळूघाट सध्या स्थितीत बंद आहेत. असे असले तरी तालुक्यातील सर्व प्रकारचे बांधकाम जोमात सुरू आहेत. तालुक्यातील काही नावाजलेले वाळू माफिया राजकारण्यांच्या जोरावर बंद वाळूघाटातून विनापरवाना वाळूची नियमित वाहतूक करून खुल्या बाजारात वाळू जास्त दराने विक्री करतात आणि त्यातून त्यांनी चांगलीच माया गोळा केली आहे. वाळूचे भाव सध्या गगनाला भिडले तरी देखील मागणी वाढली आहे. नियमित होत असलेल्या चोरीमुळे महसूल विभागाला कोट्यावधी रुपयाचा चुना लागत आहे. त्यामुळे तालुका महसूल विभाग वेळोवेळी कारवाई करून चोरी करणाऱ्या माफियांच्या वाहनावर लाखो रुपयाचा दंड आकारून तो शासन तिजोरीत जमा करते. मात्र कारवाई होणाऱ्या भीतीपोटी वाळू माफिया अधिकाऱ्यांना न जुमानता वाहन पळवून घेऊन जातात. असाच प्रकार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान सडक अर्जुनी तालुक्यात घडला आहे. तहसीलदार निलेश काळे यांच्या आदेशानुसार ग्राम परसोडीचे तलाठी किशोर सांगोळे, मंडळ अधिकारी BD Varkhade, मंडळ अधिकारी BS Thackeray, मंडळ अधिकारी अशोक कुमार बघेले यांच्या पथकाने पेट्रोलिंग करताना अवैध वाळू वाहतूक करणारे वाहन थांबविले व वाहतुकीचा परवाना असल्याचे विचारले असता वाहन चालक यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध नव्हता. त्यामुळे सदर वाहन तहसील कार्यालयात जमा करण्याकरिता घेऊन येत असताना वाहन चालक याने वाळू भरलेला ट्रॅक्टर भरधाव वेगात पळविले व हायड्रोलिक उचलले. त्यामुळे संपूर्ण वाळू मुख्य मार्गावर पसरली. ही घटना घाटबोरी तेली ते मोकासी टोलाकडे जाणाऱ्या मार्गावर घडली. विशेष म्हणजे या ट्रॅक्टरवर तलाठी सांगोळे हे बसले होते, तर मागे आणि पुढे दोन दुचाकी वाहनावर मंडळ अधिकारी होते. तरी देखील वाहन चालक याने मुजोरी करीत वाहन पळविले. अशात ट्रॅक्टरवर बसलेले तलाठी पडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. काही कालावधीनंतर वाहन चालक याने शिवीगाळी देत धक्काबुक्की करीत वाहन सोडून पळून गेले. तितक्यात दुचाकी वाहनाने वाहन मालक आले व पेचकसने ट्रॅक्टर डायरेक्ट करून वाहन पळवून नेण्याचे प्रयत्न केले. अशा तलाठी किशोर सांगोळे यांनी ट्रॅक्टर आम्ही ताब्यात घेतला आहे, पळवून नेऊ नका असे बोलले असता आरोपी गोली फुंडे यांनी तुम्ही मधात यायचं नाही, नाहीतर माझ्या हातून काहीही होऊन जाईल अशी धमकी दिली व ट्रॅक्टर पळवून नेले. त्यामुळे तलाठी किशोर सांगोळे यांना नाइलाज डुग्गीपार पोलीस स्टेशन येथे 21 फेब्रुवारी रोजी तक्रार दिली. अपराध क्रमांक 69/2024 कलम 353, 392, 379, 504, 506, 186, 34 भादवी अन्वये गुन्ह्याची नोंद केली असून आरोपी नामे वाहन चालक किशोर दामोदर शिवणकर वय 26 आणि वाहन मालक टिकेश उर्फ गोलू फुंडे वय 29 वर्ष, दोन्ही राहणार परसोडी असे आहेत. आरोपी वाहन चालक व महिंद्रा कंपनीचा लाल रंगाचा विना नंबर असलेला ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले, तर वाहन मालक हा फरार होता. त्याला व त्याची दुचाकी वाहन बजाज पल्सर MH 35 AS 1336 असे 23 फेब्रुवारी रोजी पोलिसांनी ताब्यात घेतले असून 24 फेब्रुवारी रोजी न्यायालयात हजर केले असता दोन्ही आरोपी यांना भंडारा जिल्हा कारागृहात रवानगी केली, तर 26 फेब्रुवारी रोजी पुन्हा जामीनकरिता अर्ज केला असता सडक अर्जुनी येथील न्यायालयाने अर्ज फेटाळले असून दोन्ही आरोपींना 8 मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अवैध व्यवसाय करणारी मंडळी प्रशासनाला देखील जुमानत नसून कायदा सुव्यवस्था देखील बाधित करण्याचे काम करीत आहेत. या प्रकरणात पुढे काय होणार ते पाहण्यासारखे असेल. पाहत रहा Maharashtra Kesari News.